जावली तालुक्यातील आलेवाडी या गावाने एकीच्या सहाय्याने पाणी बचतीच्या मार्गाने वाटचाल चालू केली असून गावामध्ये असणाऱ्या पाणी टंचाईचा सामना करण्यासाठी नाम फाउंडेशनच्या मदतीने गावात विविध कामांचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. यावेळी गावातील महिला, पुरुष, युवक, लहान मुले यांनी एकजुटीने गावाच्या वरच्या बाजूला असणाऱ्या जागेत मोठ्या प्रमाणात जलसंधारणाचे काम ग्रामस्थांनी आपल्या एकीच्या सहाय्याने सुरू केले आहे. या कामाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून पाण्यासाठीची वणवण थांबणार असणारे येथील महिला मात्र एकजुटीने या कामाला लागल्या आहेत. नाम फाउंडेशनने आलेवाडी गाव दत्तक घेतले असून त्यांच्या माध्यमातून गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी सुरू असणारे हे काम अव्याहतपणे गावकरी करण्यात मग्न झाले आहेत. त्यामुळे आलेवाडी गावचा आदर्श इतर गावांनी घ्यावा असे काम या ठिकाणी होत असून आलेवाडी या गावाला पाणी टंचाईचा दरवर्षी सामना करावा लागत आहे. महिलांच्या डोक्यावरील हंडे पाहून येथील तरुणाईसुद्धा यावेळी निशब्द झाली आणि नाम फाउंडेशनच्या मदतीने या कामाला त्यांनी हात घातला आणि आज मोठे काम या गावात होत असून या कामामुळे आलेवाडी गावचा पाणी टंचाईचा प्रश्न सुटणार असल्याची आशा येथील महिला वर्गाला निर्माण झाली आहे. गावात अशी कामे सुरू असल्याने गावातील लोकांनी सुद्धा या कामाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. नाम फाउंडेशनच्या वतीने या कामाला गती मिळाली असून ग्रामस्थ ही एकजुटीने या कामात उत्स्फूर्तपणे हिरहिरीने सहभाग घेत आहेत. या कामामुळे गावात नवचैतन्य निर्माण झाले आहे. त्यामुळे गावात सर्व युवक, महिला ही एकजुटीने डोंगर भागात या लोकसहभागाच्या माध्यमातून कामाला लागली आहे. वृद्धसुद्धा या कामात भाग घेत असल्याने या गावातील नागरिकांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे.